नमस्कार, मी विलास बडे, News18 लोकमतच्या महाराष्ट्राची खबरबात या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महिलांवरच्या अत्याचाराच्या घटनांमुळे महाराष्ट्र हादरलाय, सुन्न झालाय. बलात्काराच्या तीन वेगवेगळ्या घटनांमुळे राज्यातली जनता हादरून गेली आहे. या घटनांमुळे महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मुंबईतल्या साकीनाका परिसरात झालेल्या बलात्कार पीडित महिलेचा उपचाराच्या दरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. साकीनाका परिसरात घडलेल्या या घटनेनं एकच खळबळ उडाली होती. दुसरी घटना अमरावतीतली आहे. अमरावतीत अल्पवयीन मुलीवर नराधमानं जबरदस्तीनं संबंध प्रस्थापित केले, त्यानंतर मुलगी गर्भवती राहिली. 7 महिन्यांची गर्भवती अल्पवयीन या मुलीनं बदनामीच्या भीतीपोटी गळफास लावून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी नराधमाला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तर वसईत एका गतिमंद मुलीवर अत्याचार करण्यात आलेले आहेत. आणि गेल्याच आठवड्यामध्ये एक प्रकरण समोर आलं, ते म्हणजे पुण्यातलं. पुण्यात एकाच अल्पवयीन मुलीवरती 13 जणांनी सामूहिक बलात्कार केल्याचं प्रकरण ताजं असतानाच एका मागोमाग एक महिलांवरच्या अत्याचाराच्या या क्रूर कहाण्या महाराष्ट्राच्या समोर आल्यात आणि यातून महाराष्ट्रातल्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आज ऐरणीवर आलाय. बलात्कार पीडित मृत महिलेचा जबाब नोंद करता आला नाही, कारण ती बेशुद्ध अवस्थेत होती, अशी माहिती समोर येते आणि ही माहिती दिली मुंबईचे पोलीस आयुक्त हेमंत नगराळे यांनी. मुंबईतल्या साकीनाका परिसरात झालेल्या बलात्कार पीडित महिलेचा उपचाराच्या दरम्यान मृत्यू झाल्यानं सर्वत्र संताप व्यक्त होतोय. या गुन्ह्याप्रकरणी पोलीस आयुक्तांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. साकीनाका बलात्कार प्रकरणात एक आरोपी आहे, या दुसरा आरोपी नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. नक्की काय घडलेलं आहे याबद्दल आम्ही अनभिज्ञ आहोत, पण तपासातून याबद्दल लवकरच अधिक माहिती मिळेल असा विश्वास सुद्धा पोलीस आयुक्तांनी व्यक्त केलेला आहे. हा तपास लवकरात लवकर पूर्ण होईल आणि चार्जशीट दाखल केली जाईल अशी माहिती सुद्धा पोलीस आयुक्त हेमंत नगराळे यांनी दिली आहे.
एका उघड्या टेम्पोच्या आतमध्ये ही महिला अत्यंत सिरियस कंडिशनमध्ये त्यांना आढळली आणि त्यावेळेस जागेवरच त्यांनी निर्णय घेऊन त्या महिलेला इतरत्र कुठे शिफ्ट न करता एका कॉन्स्टेबलने त्या टेम्पोची चाबी त्या चौकीदाराकडून घेऊन स्वतः पोलिसांनी गाडी चालवत ताबडतोब राजावाडी हॉस्पिटलला आणून त्या महिलेला दाखल केलं. डॉक्टरांनी त्या महिलेवर उपचार त्वरित सुरू केले. या चौकीदाराच्या तक्रारीवरून आपण साकीनाका पोलीस स्टेशन येथे 307, 376 असा गुन्हा आपण दाखल केला आणि त्याचा तपास पुढे आपण सुरू केला.
आमचा मानस आहे की पुढच्या येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्ये हा गुन्हा संपूर्णपणे उघडकीस आणून त्याचा तपास पूर्ण करण्यात येईल आणि आत्ताच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केले आहे की हा गुन्हा आम्ही लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर चालवू. आता याच्यात जी बळीत स्त्री आहे तिचा आपल्याला जबाब रेकॉर्ड करता नाही आला, कारण ती बेशुद्ध अवस्थेतच होती. त्याच्यामुळे एक्झॅक्टली काय घडलेलं आहे याच्याबद्दल आम्ही सध्या अनभिज्ञ आहोत, परंतु तपासामध्ये लवकरच याबाबत अधिक माहिती प्राप्त होईल.
दरम्यान साकीनाका प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. साकीनाका परिसरात महिलेवर बलात्कार होऊन नंतर तिचा मृत्यू होणं हे माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य आहे. गुन्हेगाराला कठोर शिक्षा केली जाईल. या संदर्भात राज्याच्या गृहमंत्र्यांशी आपण बोललो असल्याचं हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्र्यांनी या घटनेच्या विषयी संपूर्ण माहिती घेतली असून पोलीस आयुक्तांशी त्यांचं बोलणं झालंय. हे कृत्य करणाऱ्या गुन्हेगाराला कठोरात कठोर शासन केलं जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्र्यांनी ट्विटच्या माध्यमातून काय नेमकं म्हटलेलं आहे आपण जाणून घेतोय. साकीनाका परिसरात महिलेवर बलात्कार होऊन तिचा मृत्यू होणं हे माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य आहे. मुख्यमंत्री पुढे म्हणतायत की पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी हा खटला फास्ट ट्रॅक वर चालवून गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा केली जाईल. साकीनाका परिसरात महिलेवर बलात्कार होऊन तिचा मृत्यू होणं हे माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे आणि तिला न्याय दिला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. तेव्हा साकीनाकामध्ये घडलेल्या या बलात्कार प्रकरणाच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. केवळ हे एक प्रकरण नाहीये. गेल्या आठवड्याभरात तुम्ही जर न्यूज चॅनल बघितले असतील, वर्तमानपत्र उघडून बघितले असेल तर तुम्हाला रोज एक नाही दोन नाही तर अशा कित्येक घटना रोजच्या रोज घडताना दिसत आहेत आणि या महिलांचा न्यायासाठीचा आक्रोश सुद्धा आपल्या सगळ्यांना दिसतोय. पण खरोखरच या सगळ्यांना न्याय मिळतोय का हा सवाल आहे आणि म्हणूनच आज प्रत्येक महिलेच्या मनात तिच्या सुरक्षेच्या बद्दल काही प्रश्न निर्माण झालेत. आज महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न या बलात्कारांच्या सातत्यानं घडणाऱ्या घटनांच्या नंतर ऐरणीवर आलाय.
आमच्या सुरक्षेचं काय हा महिलांचा सवाल आहे. कायदे करू, कठोर शासन करू हे राजकीय नेत्यांची सगळी वक्तव्य आता सर्वसामान्यांच्या तोंडी मुखपाठ आहेत. अशा परिस्थितीत खरंच त्यांच्या सुरक्षेसाठी काही ठोस पावलं उचलली जातील का? महिला सुरक्षित होतील का? हा खरा सवाल आहे. आज एकाच दिवशी महाराष्ट्रामध्ये 3 घटना समोर आल्या. एका अल्पवयीन मुलीवरती बळजबरी करून तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्यात आले आणि त्यानंतर ती गर्भवती राहिली. बदनामीच्या पोटी तिनं गळफास लावून आत्महत्या केली. तर मुंबईतली ही घटना जिथं अत्यंत किळसवाणं, माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य घडलं. एका महिलेवर बलात्कार करून तिच्या सोबत जे काही घडलं ते खरं तर सांगणं सुद्धा अस्वस्थ करणार आहे, पण हे घडलंय आणि त्यामुळे आज महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. महिलांना सुरक्षित वाटावं अशी परिस्थिती निर्माण होईल का हा महिलांचा प्रश्न आहे. कारण पुण्यामध्ये सुद्धा अशा घटना सातत्यानं घडतायत आणि गेला आठवडाभर या घटना काही केल्या कमी होत नाहीयेत. साकीनाका अत्याचाराचा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवणार, आरोपीला कठोर शिक्षा करणार, तसंच विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यासारख्या वकिलांची नियुक्ती करणार अशी माहिती छगन भुजबळ यांनी दिली आहे.
ही घटना अतिशय दुःखदायक आहे, मनाला यातना देणारे, वेदना देणारे आहे. आणि यासाठी जे आहे जे जे कोणी कल्प्रिट्स असतील, जे जे कोणी दोषी असतील, निश्चितपणे जे आहे त्यांना जास्तीत जास्त सजा, जशी निर्भया कांडमधील लोकांना झाली तशा प्रकारच्याच सजा ह्या लोकांना सुद्धा देण्यासाठी शासन आणि पोलीस निश्चितपणे प्रयत्न करतील. परंतु झालेली घटना ही अतिशय, परत एकदा सांगतो, दुःखदायक आहे.